हॅलो स्टुडंट, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन. तर आता पहा मित्रांनो, याच्यामध्ये आपण स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट एक बघितलेला आहे. त्याच्यामधले सर्व प्रश्न मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करून दिलेला आहे. जर कोणी नवीन असेल तर तो पहिला व्हिडिओ पाहून घ्या. तर मित्रांनो पहा, आपण ह्या पुस्तकमधले इयत्ता आठवी एन एम एम एस आणि स्कॉलरशिपसाठी जे गणित आहे ते सारखंच आहे मित्रांनो सिलेबस. त्यासाठी तुम्हाला हे मी गणित दोन्ही एन एम एस आणि स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी शिकवत आहे मित्रांनो. जरी तुमचे प्रश्न वेगळे असतील तर तुमच्या पुस्तकाचं नाव कमेंटमध्ये लिहा मित्रांनो, त्या पुस्तकमधलं मी तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करून देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. जास्तीत जास्त कमेंट ज्या पुस्तकाचे येतील त्या पुस्तकाचं मी प्रश्न सॉल्व्ह करून करून देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. कारण जे स्कॉलरशिपचे पुस्तक आहेत ना, कोणते वेगवेगळ्या कंपनीचे असतात मित्रांनो, वेगवेगळ्या नावाचे असतात. तुम्ही कोणतं पुस्तक वापरता त्याचं नाव कमेंट करा, म्हणजे जास्तीत जास्त जे नावं येतील त्या पुस्तकाचं सो सोल्युशन मी देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न काय दिलं, या संख्येमध्ये चार या अंकाची स्थानिक किंमत किती. इथे एक संख्या दिलेली आहे मोठी, त्याच्यामध्ये चार या अंकाची स्थानिक किंमत काढायला सांगितलं. तर आपण काय करूया, त्याची स्थानिक किंमत काढूया मित्रांनो. तर संख्या कोणती दिली इथं, इथं दिली पहा मित्रांनो, हे इथं मी लिहून घेतो, त्याची ती संख्या लिहितो पाच सात, नंतर आठ आहे, नंतर तीन आहे, पाच आहे, चार आहे, दोन हे आहे. मग ह्या संख्येमध्ये चार या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे तुम्हाला, चार या अंकाची स्थानिक किंमत. तर आता आपण चारची स्थानिक किंमत कसं काढता, स्थानिक किंमत काढण्याचं तुम्हाला मी पहिल्याच व्हिडिओमध्ये एकदम व्यवस्थित बे बेसिकपासून शिकवलेले आहे. तर आता पहा, ह्या चारची स्थानिक किंमत आपण डायरेक्ट काढूया. पहिल्याच्या व्हिडिओमध्ये कसं काढलं तसं चारला चार लिहू, चारच्या नंतर किती अंक आहेत, एकच अंक आहे, मग एक झिरो लिहू, म्हणजे चारची स्थानिक किंमत किती आली चाळीस, म्हणजे ऑप्शनमध्ये चाळीस असलं पाहिजे. तर आता ऑप्शनमध्ये चाळीस आहे का बघूया आपण. तर ऑप्शनमध्ये पहा मित्रांनो, चाळीस दिलंच नाही ऑप्शनमध्ये, ऑप्शनमध्ये चाळीस दिलं का, चाळीस दिलंच नाही, थोडं वेगळ्या वेगळ्या प्रकारा प्रकारामध्ये दिलेले आहेत. तर आता ऑप्शन पहिला आपण चेक करूया, म्हणजे तुम्हाला समजेल की चाळीस कुठं आहे किंवा चाळीस कसं येते, चाळीस कसं बनलं ते पण आपण इथं चेक करूया. पहा, पहिला ऑप्शन आहे आपल्याकडे चार गुणिले दहाचा पावर चार दिले मित्रांनो, म्हणजे याचा अर्थ काय होतो तुम्ही समजून घ्या. चार गुणिले दहाचा पावर चार म्हणजे दहाला चार वेळेस लिहितो आपण, दहाला किती वेळेस लिहितो, चार वेळेस लिहितो. मग याला जर सॉल्व केलं चार गुणिले एक, हे सगळे झिरो लिहिलं तर चार झिरो, हे चार झिरो होतात मित्रांनो, म्हणजे चार एक चार, इथं परत चार झिरो, म्हणजे ह्याचा अर्थ काय होऊ लागलं मित्रांनो, ह्याचा अर्थ होऊ लागलं चाळीस हजार. याचा अर्थ काय झालं चाळीस हजार. आपलं तर उत्तर किती आलं, चाळीस आलं. मग इथं चाळीस तर नाहीच, तर मग ह्या पर्यायामध्ये तुम्हाला कुठं असं नंबर आहे की त्याचं उत्तर चाळीस आलं पाहिजे. तर एक्झाम्पलमध्ये आपण काय करूया, तिसरा चेक करून बघूया आपण. तिसरं कसं दिलं पहा मित्रांनो, हे तुम्हाला सॉल्व करून का दाखवलो, कारण तुम्हाला कळलं पाहिजे की ऑप्शन वेगळे आले तरी तुम्ही कसं करू शकता, त्याच्यासाठी मी तुम्हाला सॉल्व करून दाखवू लागलो. तिसरं ऑप्शन चेक करत आहोत आपण. तिसरामध्ये चार गुणिले दहाचा पॉवर दोन, म्हणजेच काय, चार गुणिले दहाचा पॉवर दोन म्हणजे दोन बार लिहितो आपण, म्हणजे चार गुणिले हे किती झाले शंभर, म्हणजे चार एक हे इथं गुणाकार केलं तर चार एक चार, म्हणजे याचं उत्तर काय ते चारशे येते मित्रांनो. असं जर राहिलं तर चारशे. तर तुम्हाला ऑप्शन नंबर चार जर बघितला तर बघलं तरच ओळखू येऊ लागलं मित्रांनो. तर कसं ह्याच्यामध्ये पहा, चार गुणिले दहाचा पॉवर एक आहे मित्रांनो, म्हणजे दहाचा पॉवर एक हे इथं लिहितो मित्रांनो, पहा असं आहे. ऑप्शन किती आहे, चार गुणिले दहाचा पॉवर एक आहे मित्रांनो. तर आता इथं याचं उत्तर काय येते, चारला चार येते, गुणिले गुणिले दहाचा पॉवर एक म्हणजे दहाच असते, मग चार गुणिले दहा चाळीस, म्हणजे ऑप्शन किती चाळीस. आपलं ऑप्शन नंबर चार बरोबर आहे आणि इथं स्थानिक किंमतसुद्धा आपली चार आहे. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक एकचं उत्तर ऑप्शन चार असणार आहे. तर आता आपण दुसरा प्रश्न क्रमांक पाहू पाहूया मित्रांनो. दुसरा प्रश्न काय दिले ते पाहूया. एक मिनिट मित्रांनो, मी पेज काढत आहे, त्या पेजवरून आपण सॉल्व्ह करूया. तर पहा दुसरा प्रश्न काय दिलेला आहे, ह्याच्यातला दुसरा प्रश्न आपण इथं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. तर दुसरा प्रश्न असा दिलेला आहे तुम्हाला की इथे एक संख्या दिली, या संख्येत चार या उजवीकडील तीन, चारच्या उजवीकडील तीन या अंकाची स्थानिक किंमत, या अंकाची स्थानिक किंमत चारच्या डावीकडील तीनच्या किती पट आहे. मग आपल्याला काय केलं, एक संख्या दिली, काय संख्या दिली, पाच हे त्रेपन्न पॉईंट चार तीन सहा ही संख्या दिली. मग याच्यामध्ये काय विचारले, या संख्येत चारच्या उजवीकडील तीन, चारची उजवीकडील तीन, उजवी डावी कालच सांगितलं. तुम्ही इकून जर बघितलं असं तर हे उजवं आहे मित्रांनो, उजवीकडून बघू लागल्या, उजवीकडून. मग असं जर बघितलं तुम्ही तर डावीकडून, कडून बघू लागला तुम्ही, डावीकडून बघू लागल्या मित्रांनो. तर सुरुवातीला काय विचारलं त्यांनी, त्यांनी काय विचारलं सुरुवातीला की या संख्येत चारच्या उजवीकडील तीन, चारच्या उजवीकडील, उजवीकडून तीन कुठं आहे, एक दोन, ह्या तीनची, नंतर नंतर तीन या अंकाची स्थानिक किंमत चारच्या डावीकडील तीनच्या किती पट आहे, चारच्या डावीकडून डावीकडून तीन कुठं आहे, इथं आहे. मग ह्या अंकाची स्थानिक किंमत हे किती पट आहे असं विचारलं कालच्यासारखं. तर या दोघांची स्थानिक किंमत काढायची आहे. तर इथं पॉईंट आहे मित्रांनो, हे पॉईंट असेल तर ही जे तीन आहे ते कोणत्या स्थानावर आहे, एकक स्थानी आहे, एकक दशक स्थानावर पाच आहे. जर हे एकक स्थानी असेल तर ह्या तीनची स्थानिक किंमत किती येते मित्रांनो, स्थानिक किंमत तीनची स्थानिक स्थानिक किंमत तीनची स्थानिक किंमत किती येते मित्रांनो, तीनच येते. आणि ह्या तीनची स्थानिक किंमत कसं काढायचं आहे तुम्हाला पहा. आता इथं पहा, हे एकक स्थान नाही मित्रांनो, हे पण एकक स्थान नाही, हे बी एकक स्थान म्हणू शकत नाही तुम्ही. पॉईंटच्या इकडं असतं एकक स्थान, हे पॉईंटच्या नंतरचे नंबर एकदम छोटे असतात मित्रांनो, झिरोपेक्षा छोटे पण असतात. मग तुम्हाला पॉईंटच्या इकडले जे नंबर आहेत त्यांची जर स्थानिक किंमत काढायचं असेल तर कसं काढायचं मित्रांनो, जर सगळ्यात शेवटी जर एखादा नंबर असेल तर आपण काय करायचं, हे एकक स्थान आहे समजा पॉईंटच्या नंतरचं, तर ह्या सहाची स्थानिक किंमत कशी, सहा सुरुवातीला आहे ना, मग सहाच्या खाली एक झिरो द्यायचा म्हणजे शंभर भागून घ्यायचं.
तीन किती कुठं आहे? दशकस्थानी आहे या ठिकाणी, म्हणजेच पॉईंटच्या नंतर बरं दशकस्थानी. तर तीनची स्थानिक किंमत काय असल्याने तीन कुठं आहे? दोन नंबरला आहे ना, मग तीन लिहायचं, तीनच्या खाली दोन शून्य द्यायचं, म्हणजे तीनची स्थानिक किंमत येते. या चारची स्थानिक किंमत काढायचं आहे तुम्हाला. चार कुठं आहे? एक दोन तीन, तीन नंबरला आहे ना, मग चार लिहायचं, खाली किती द्यायचं? तीन झिरो द्यायचं, तीन झिरोनं भाग भागून घ्यायचं. तर मग आपण काय केलं, या तीनची स्थानिक किंमत काढायची आपल्याला. तीनची स्थानिक किंमत किती आली? तीन भागिले शंभर. म्हणजे पहा, हे डावीकडून डावीकडल्याची स्थानिक किंमत किती आली आपल्याकडे? तीन आलेली आहे. आणि उजवीकडल्याची स्थानिक किंमत उज उजवीकडल्याची स्थानिक किंमत किती आली मित्रांनो? मी व्यवस्थित लिहितो इथं. उजवीकडल्याची स्थानिक किंमत किती आली? उजवीकडील उजवीकडील स्थानिक किंमत आली आपली तीन भागिले शंभर आलेली आहे. तर आता आपल्याला प्रश्न विचारलं की प्रश्न असा विचारलेला आहे की आपल्याला हे जे डावीकडील आहे, डावीकडील स्था चारची स्थानिक किंमत जी आहे, तीनची स्थानिक किंमत जी आहे, इथे बघा, चारच्या उजवीकडील तीन या अंकाची स्थानिक किंमत चारच्या डावीकडील तीनच्या किती पट आहे? म्हणजे उजवीकडील उजवीकडील कोणती आहे आपली? उजवीकडील ही उजवीकडील ही स्थानिक किंमत म्हणजे तीन भागिले शंभर ही स्थानिक किंमत डावीकडील पहा ही स्थानिक किंमत चारच्या डावीकडील चारच्या डावीकडील तीनच्या किती पट आहे? म्हणजे डावीकडील कोणती आहे आपली? तीन आहे. ही हे किती पट आहे? किती पट आहे म्हणजे आपण काय लिहितो आपण इथं किती पट आहेला काय लिहितो? एक्स पट आहे असं लिहितो. मग एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे. तर आता एक्सची किंमत कसं काढतो याच्यामध्ये? तर पहा एक्सची किंमत काढतो आपण असं की आता पहा एक्सची किंमत काढायची आहे, इथं तीन कसं आहे गुणाकारमध्ये आहे, इकडे आलं तर काय होते भागाकारमध्ये जाते. म्हणजेच कसं आपण इथं तीन लिहूया भागिले शंभरला शंभर आणि ह्या दोघाच्या पण खाली भागिले कोण जाते मित्रांनो? तीन जाते, भागिले तीन जातं, बरोबर काय उरतं इथं एक्स उरते. भागिले तीन गेलं म्हणजे हे दोघाचा भागाकार आहे, खाली तीन आहे, तीन ह्या स दोघालाही भाग देऊ लागलं. तर आता याला थोडं वेगळ्या स्वरूपात लिहू आपण. या तीनच्या खाली काय नाही म्हणजे का असते वन असते, म्हणजे वन घेऊ शकतो आपण. जर इथं आपण वन घेतला तर आता इथं काय झालं मित्रांनो, हे भागाकारची लाईन आहे, यांच्या दोघाचा भागाकार यांच्या दोघाचा भागाकार, म्हणजे ह्या एका फ्रॅक्शनचं ह्या एका फ्रॅक्शनचं ह्या दोघाचं भागाकार, म्हणजे ह्याला मी थोडं वेगळ्या स्वरूपात लिहू शकतो. कसं भागाकारमध्ये तीन भागिले शंभर भागिले तीन भागिले एक बरोबर काय एक्स, मी असंही लिहू शकतो भागाकारमध्ये. मग आता असा भागाकार कसं करतो आपण, तुम्हाला माहिती आहे पहिली संख्या जसच्या तसं ठेवायचं असते, तीन भागिले शंभरला शंभर, हे भागाकारचं गुणाकार करायचं, एक वर जाते, सॉरी एक वर जाते, खाली काय येते मित्रांनो तीन येते, म्हणजे याचं उलटं घेतो, हे गुणाकारचं भाग भागाकार भागाकारचं गुणाकार करतो आणि याचं वरचं खाली खालचं वरी म्हणजे रेसिप्रोकल घेतो आपण, मग बरोबर काय एक्सला एक्स. मग आता इथं काय होते मित्रांनो पहा, याच्यानं ह्याला जर भाग दिलं तर जातं बे एक तीन एक तीन तीन एक तीन, म्हणजेच काय येते मित्रांनो इथं काय होते तीन भागिले हे तीन म्हणालो, हे तीन एक तीन म्हणजे एक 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 भागिले किती आलं शंभर बरोबर काय मित्रांनो एक्सला एक्स, म्हणजे ह्याचं उत्तर किती आलं एक छेद शंभर. म्हणजे एक्सची किंमत किती काढली आपण एक छेद शंभर. बघा तीन एक तीन, तीन एक तीन कटलं, एक न एक गुणलं तर वर एकच असते आणि एक न शंभरला गुणलं तर शंभर असते, म्हणजे एक्सची किंमत किती आली एक छेद शंभर आली. मग ऑप्शनमध्ये आहे का बघू, तर एक छेद शंभर आहे का ऑप्शनमध्ये बघू आपण. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, तर एक छेद शंभर कुठं पण नाही मित्रांनो, तर फक्त एक छेद शंभर नाही पण इथं किती आहे मित्रांनो ऑप्शन नंबर चारमध्ये दहाचा पॉवर मायनस दोन आहे. दहाचा पॉवर मायनस दोन, दहाचा पॉवर म्हणजे काय मित्रांनो, दहाचा पॉवर म्हणजे दहाचा वर्ग शंभर होते मित्रांनो, दहाचा वर्ग शंभर होते. आता इथं दहाचा वर्ग शंभर आहे, पण इथं पण दहाचा वर्ग आहे आणि इथं पण दहाचा वर्ग मायनसमध्ये आहे. आता हे मायनसमध्ये कसं एक छेद शंभर आहे ना, मग ह्या छेदाला जर आपल्याला अंशामध्ये न्यायचं असेल किंवा याला वेगळ्या स्वरूपात लिहायचं असेल तर तुम्ही ह्याला वेगळ्या स्वरूपात कसं लिहिता, हे दहाचा वर्ग असल्यामुळे दहा लिहितो आणि हे छेदाचा अंशामध्ये जात असल्यामुळं मायनस दोन लिहितो. मग ह्याला आपण काय ह्या प्रकारे लिहू शकता मित्रांनो, म्हणून याचा ऑप्शन नंबर चार येते मित्रांनो. ह्यालाच तुम्ही ह्या स्वरूपात लिहू शकता मित्रांनो, छेदाचा अंशामध्ये जाण्यासाठी ह्या स्वरूपात लिहू शकता. ऑप्शन नंबर चार ह्याचं आहे मित्रांनो. आता आपण प्रश्न क्रमांक तिसरा पाहूया. प्रश्न क्रमांक तिसरामध्ये काय दिले पहा, पुढील पुढीलपैकी कोणत्या संख्येत चार व पाच या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वात जास्त आहे. चार आणि पाचच्या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे. तर पहा इथं मी काढून दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. या पाचची स्थानिक किंमत किती येते मित्रांनो, हे पाच इथं लिहिलं, दोन अंक आहेत तर शून्य शून्य देतो आपण. नंतर ह्या चारची स्थानिक किंमत एकक स्थानिक चारच आहे, मग डायरेक्ट काय होते चार होते शून्य होते पाच, याची किंमत पाचशे चार. मग ह्या पाचची स्थानिक किंमत किती आहे पाच, एक नंबर असणार झिरो, चारची स्थानिक किंमत चारच, म्हणजे याची किती होते चौपन्न. मग इथं जर बघितलं तुम्ही तर इथं पाचची स्थानिक किंमत पाचशे आणि चारची स्थानिक किंमत किती आहे मित्रांनो, चारची स्थानिक किंमत किती आहे, इथं दशक स्थानी असल्यामुळे चारची स्थानिक किंमत चाळीस येते, म्हणजेच किती होते मित्रांनो इथं पाचशे चाळीस. इथं पण काय होते पंचेचाळीसच होते, इथं इथं काय होते मित्रांनो जास्तीत जास्त पंचेचाळीस होते, म्हणजे ऑप्शन नंबर तीन ह्याचं उत्तर बरोबर आहे, पाचशे चाळीस येते याची स्थानिक किंमत. तुम्ही काढून घेऊ शकता आणि तुम्हाला पण इझी आहे ते येते मित्रांनो तिसरा प्रश्न. आता आपण पाहूया चौथा प्रश्न. चौथा प्रश्न काय आहे पहा मित्रांनो. चौथा प्रश्न एकदम सोपा आहे, एकदम इझी आहे तिथून सर्व प्रश्न. आता पहा या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती. इथे एक संख्या दिली, तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक विचारलं. पहा संख्या कोणती आहे आठ तीन सहा चार तीन, ह्या तीनची स्थानिक किंमत काढायची. तीनची स्थानिक किंमत किती आहे तीन आहे, ह्या तीनची स्थानिक किंमत किती आहे तीन लिहायचं, एक दोन तीन, तीन नंबर असल्यामुळे एक दोन तीन झिरो देता.
मग नंतर ह्या तीनला वजा करायचे, तीन वजा करून टाकला. मग वजाबाकी करताना शून्यमधून तीन जात नाहीत म्हणून इकडून उसणं घ्यायचं, इकडे झिरो आहेत तर इथूनच घेऊ आपण उसणं. हे तीनचं दोन होते आणि इथं दहा होते, दहापासून उसणं घेतलं तर इथं दहा होते, अजून इथं नऊ राहते, इथं दहा, दहामधून तीन गेले सात उरले, दहामधून तीन गेले सात उरले, इथं नऊला नऊ, इथं नऊला नऊ, तीन नाही इथं दोन आहेत आता दोनला दोन, म्हणजे दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. ऑप्शनमध्ये आहे का दोन हजार नऊशे सत्त्याण्णव? इथं आहे पहा मित्रांनो दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. तर आता आपण पाहूया पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न काय विचारला आहे पहा, एकदम वाचून घ्या व्यवस्थित. पाचवा प्रश्न, पाचवा प्रश्न असा विचारलेला आहे की दोन एक्स प्लस वाय ही दोन अंकी संख्या सहासष्ट आहे, तर एकक स्थानी वाय आहे तर एक्सची किंमत किती? तर एकदम सोपा आहे मित्रांनो प्रश्न. तर काय विचारलं, हे जे तीन एक्स सॉरी तीन एक्स दो तीन एक्स प्लस वाय हे जे आहे ना सहासष्ट आहे म्हणा, हे सहासष्ट आहे, तर एकक स्थानी वाय असेल म्हणजे एकक स्थानी कोण आहे, एकक स्थानी एकक स्थानी वाय आहे, एकक स्थानी वाय म्हणजे याच्या एकक स्थानी किती आहे सहा आहे, म्हणजे ह्या सहाची किंमत किती आहे, वायची किंमत सहा आहे. मग नंतर दशक स्थानी कोण असेल, दशक दशक स्थानी दशक स्थानी हे आहे. मग याची जर स्थानिक किंमत काढला तुम्ही तर याची स्थानिक किंमत साठ येते मित्रांनो, याची स्थानिक किंमत सहाच येते म्हणून आपण डायरेक्ट सहा घेतला, म्हणजे ह्याची स्थानिक किंमत किती आहे दशक स्थानाची साठ येते. मग आता एकक स्थानी जर वाय असेल तर दशक स्थानी हे असेल, म्हणजेच ह्याची किंमत किती असेल, ह्याची किंमत असेल आपली तीन एक्स, म्हणजे आपण असं लिहू शकता तीन एक्स बरोबर सहा लिहू शकत नाही, सहा तर एकक स्थानी आहे वायची किंमत एकक स्थानी, हे दशक स्थानी आहे, दशक स्थानी हे घ्यायचं, हे घेते वेळेस मी तुम्हाला काय करायचं याची स्थानिक किंमत घ्यायची, स्थानिक किंमत किती साठ येते. मग आता याचं उत्तर काढायचं, हे तीन गुणाकार इकडे जाऊन भागाकारमध्ये जातं, एक्सला एक्स, हे साठला साठ भागिले काय जाते तीन होते मित्रांनो, म्हणजे एक्सला एक्स, मग याचं उत्तर काय आलं तीन एक तीन, तीन दुने साठ, म्हणजे किती येते उत्तर याचं वीस येते मित्रांनो. हे अशा प्रकारे ह्याचं उत्तर वीस, वीस आहे की नाही ऑप्शनमध्ये बघू, ऑप्शनमध्ये वीस आहे मित्रांनो. ते पाचवा प्रश्न ऑप्शन एकमध्ये वीस दिलेला आहे. आता पहा याच्या नंतरचा प्रश्न सहावा प्रश्न, सहावा प्रश्नसुद्धा ॲज it is असाच आहे. तुम्हाला आताचा प्रश्न जर समजला तर सहावा प्रश्न समजून जाईल. सहावा प्रश्न काय विचारलं हे बघा, दोन पी प्लस क्यू ही दोन अंकी संख्या सतरा आहे, म्हणजे दोन पी प्लस क्यू ही जी दोन अंकी संख्या कशी आहे सतरा आहे. मग नंतर जर एकक स्थानी सात असेल मग एकक स्थानी कोण आहे, एकक स्थानी कोण आहे, एकक स्थानी सात आहे, म्हणजे सात एकक स्थानी आहे, म्हणजे इथं एकक स्थानी कोण आहे क्यू आहे, म्हणजे क्यू बरोबर सात आहे. मग नंतर दशक स्थानी कोण असेल, दशक स्थानी दशक स्थानी दशक स्थानी कोण आहे आपलं, एकक स्थानी सात असेल तर दशक स्थानी एक असते, दशक स्थानी एक. मग याची स्थानिक जर किंमत काढल्या तर किती ते दहा येते, याची स्थानिक किंमत किती येते दहा येते मित्रांनो. आणि इथं पण दशक स्थानी दोन दोन पी आहे, मग हे याच्याबरोबर असणार आहे, हे हे याच्याबरोबर असणार आहे. मग आपण दोन पी बरोबर दहा असं लिहू शकता. दशक स्थानला दशक स्थान म्हणजे पीला पी बरोबर हे दोन गुणाकारच्या इकडे जाऊन भागाकारमध्ये जाते, म्हणजे पीची किंमत किती येते? बे एक बे, बे पाचशे दहा, म्हणजे पीची किंमत किती आली? पाच आली. तुम्हाला याच्यामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं आहे की ह्या जी संख्या दिलेल्या आहेत त्या संख्येची स्थानिक किंमत घ्यायची आहे. दशक स्थानची स्थानिक किंमत कोणती आहे? दहा आहे. दशक स्थानी कोण आहे आपलं? एक आहे दशक स्थानी, आणि त्याची स्थानिक किंमत किती येते? दहा येते. आपण स्थानिक किंमत याची काढून घेतलं मित्रांनो, फक्त डायरेक्ट घ्यायचं नाही, आपल्याला दशक स्थानची किंमत काढून घ्यायची आहे. तर आता पहा याच्यामध्ये आपण याचा लास्ट प्रश्न पाहूया. एकदम इझी आहे, तुम्ही सुद्धा याचं उत्तर काढू शकता. तर काय काय आहे लास्ट प्रश्न पहा याच्यामध्ये. हे बघा, पाच पाच स्टार चार स्टार या संख्येत फुलाच्या जागी समान अंक आहे, त्याच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? दोनशे सत्त्याण्णव आहे. तर फुलाच्या जागी किती आहे? म्हणजे पाच आहे, इथे एक स्टार दिला आहे, चार आहे, इथे एक स्टार दिला, याच्या जागी समान अंक आहेत आणि त्याच्या स्थानिक किमतीतील फरक किती दिले? सत्त्याण्णव दिले. मग समान अंक आहे तर मग आपण ऑप्शनमध्ये ठेवून बघूया. तर ऑप्शनमध्ये पहिला ऑप्शन ठेवू आपण, इथं पाचच्या जागी इथे एक ठेवू, इथं स्टारच्या जागी एक ठेवू, इथं चारला चार, इथं एक ठेवू. मग याची स्थानिक किंमत काढू. ह्या एकची स्थानिक किंमत किती येते? एक दोन अंक असल्यामुळं शंभर. ह्या एकची स्थानिक किंमत किती? एक. मग यांची वजाबाकी किती होते? नव्याण्णव. मग याचे फरक फरक किती आला याचं? नव्याण्णव. मग इथं नव्याण्णव आहे का फरक? नव्याण्णव फरक दिला का नाही, एवढं फरक आला पाहिजे. तर आपण काय करूया याच्यामध्ये ऑप्शन नंबर तीन बघ चार बघूया. तर ऑप्शन नंबर चार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याच्यामध्ये इथं पण तीन ठेवावं लागेल आणि इथं चार, इथं पण तीन ठेवावं लागेल. या तीनची स्थानिक किंमत किती आहे? एक दोन अंक असल्यामुळं आपण काय करतो, एक दोन झिरो लिहितो आणि ह्या तीनची स्थानिक किंमत एकक स्थानी असल्यामुळे तीनच येते. मग ह्यांची जर वजाबाकी केल्या म्हणजे फरक आला तर तीनमधून झिरो जात नाही, तीन झिरोमधून तीन जात नाही, एक मुसनं घेतला, इथं दोन राहिले, इथं दहा, मग इथं नऊ राहिले, इथं दहा, दहामधून तीन गेले सात, इथं नऊला नऊ, इथं दोन, म्हणजे दोनशे सत्त्याण्णव. इथं पण दोनशे सत्त्याण्णव. तुम्ही डायरेक्ट बी चेक करू शकता याच्यामध्ये संख्या ठेवून, म्हणजे ऑप्शन नंबर चार ह्याचं उत्तर आलेलं आहे. तर पहा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट तीन पाहूया मित्रांनो. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. तुम्हाला जर शिकवायला जर समजत नसेल तर तुम्ही थोडा हळू शिकवा म्हणा. तुम्हाला काही जरी डाऊट असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता मित्रांनो. तुमचे प्रश्न जरी अलग असले तर कमेंटमध्ये प्रश्न तुम्ही टाकू शकता. कोणता प्रश्न येत नसेल तर कमेंटमध्ये तुम्ही तिथे प्रश्न टाईप करू शकता मित्रांनो. आणि पुस्तक तुमची जर दुसरी असेल, प्रश्न दुसरे असतील तर त्या पुस्तकाचं नाव कमेंटमध्ये करा, तुम्हाला त्याच्यातले सुद्धा मी प्रश्न सॉल्व कर सॉल्व करून देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि तुमच्या विद्या तुमच्या मित्रांना शेअर करून घ्या, कारण आपल्याला सपोर्टची गरज आहे. आपल्यावर आपले सबस्क्रायबर खूप कमी आहेत मित्रांनो, त्याच्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब कर करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.